भाजपनं लोकसभेसाठीची दुसरी यादी जाहीर केली आणि या यादीमध्ये पुणे लोकसभेचे उमेदवार म्हणून भाजपचे प्रदेश सरचिटणीस आणि पुणे शहराचे माजी महापौर murlidhar mohol यांच्या नावावर अखेर शिक्कामोर्तब केलं. मागील अनेक दिवसांपासून खरं तर पुणे लोकसभेसाठी महायुतीचा उमेदवार कोण असेल याची चर्चा सुरू होती. भाजपचे दिवंगत खासदार गिरीश बापट यांच्या निधनानंतर पुण्याचा खासदार कोण होणार या चर्चा सुरू झाल्या होत्या. बापटांच्या निधनानंतर त्या जागी पोटनिवडणूक होईल अशी अपेक्षा होती आणि तेव्हापासूनच भाजपकडून दोन तीन नावं सातत्यानं आघाडीवर होती. यामध्ये murlidhar mohol यांचं नाव अग्रक्रमानं घेतलं जात होतं. मात्र या ठिकाणी पोटनिवडणूकही झालीच नाही आणि हा विषय मागे पडला. आता मात्र आगामी लोकसभा निवडणुकीमध्ये पुणे लोकसभा मतदारसंघासाठी murlidhar mohol यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. महायुतीच्या जागा वाटपाची चर्चा सुरू झाल्यापासून पुण्यामध्ये कोणाला उमेदवारी दिली जाणार याची उत्सुकता सगळ्यांनाच होती. अखेर भाजपनं murlidhar mohol यांच्या नावावर शिक्कामोर्तब केलं. पुणे लोकसभा निवडणूक लढवण्यासाठी murlidhar mohol यांच्यासह भाजपचे माजी आमदार जगदीश मुळीक, सुनील देवधर, संजय काकडे आणि शिवाजी मानकर अशी नावं इच्छुकांच्या यादीत होती. मात्र अनेक वर्षांपासून मोठ्या संधीच्या प्रतीक्षेत असणाऱ्या murlidhar mohol यांचं नाव भाजपनं निश्चित केलं. मागील दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत murlidhar mohol हे कोथरूड विधानसभेचे दावेदार होते. मात्र त्यावेळी चंद्रकांत पाटील यांना उमेदवारी देण्यात आली आणि murlidhar mohol यांना चंद्रकांत पाटील यांच्यासाठी त्यावेळी काम करावं लागलं. मात्र त्यानंतरही murlidhar mohol यांनी पक्षात झोकून देत काम केलं आणि अखेर त्याचं फळ त्यांना मिळालं. मुळशी तालुक्यातील पैलवानकीची परंपरा जपणारा कुस्तीगीर, भारतीय जनता पक्षाचा निष्ठावंत कार्यकर्ता, नगरसेवक, स्थायी समिती अध्यक्ष, महापौर आणि आता पुण्यातून लोकसभेची उमेदवारी असा murlidhar mohol यांचा राजकीय प्रवास झालाय. पुणे महापालिकेत चार वेळा नगरसेवक, दोन हजार नऊ मध्ये खडकवासला विधानसभा निवडणूक लढवली होती, तर दोन हजार सतरा अठरा मध्ये महापालिकेचं स्थायी समिती अध्यक्षपद त्यांच्याकडे होतं. दोन हजार सतरा अठरा मध्ये स्मार्ट सिटी डेव्हलपमेंट कॉर्पोरेशनचे ते संचालक होते, पीएमपीचे संचालक होते आणि पीएमआरडीएचे सुद्धा सभासद होते. दोन हजार एकोणीस ते दोन हजार बावीस या काळात पुणे महापालिकेचे महापौर होते. तर दोन हजार तेवीस मध्ये murlidhar mohol यांची प्रदेश सरचिटणीस पदावर नियुक्ती करण्यात आली होती. दरम्यान लोकसभेची उमेदवारी घोषित झाल्यानंतर स्वतः murlidhar mohol यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे ऐका.
खरं तर सर्वप्रथम मी एक भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता म्हणून माझ्या सर्व पक्ष नेतृत्वाला मनापासून धन्यवाद देईन की या लोकसभेच्या निवडणुकीसाठी पुणे लोकसभेचा उमेदवार म्हणून मला आज त्यांनी संधी दिली आहे. माननीय देशाचे लोकप्रिय यशस्वी प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी आहेत, माननीय अमितभाई शहा, आमचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय जे पी नड्डाजी, आमचे नेते राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी, या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा, माझे संघटनेतले आमचे कुटुंब प्रमुख, आमचे पालक माननीय बावनकुळे साहेब, आमचे नेते चंद्रकांतदादा पाटील, या सर्व नेतृत्वाला मी एक माननीय आठवले साहेब, या सर्वांनाच मी खरं तर या सर्व कार्यकर्त्यांच्या वतीनं धन्यवाद देईन. व्यक्ती म्हणून जरी माझं नाव आलं असलं तरी एक नक्की आहे की याच्यामध्ये भारतीय जनता पार्टी हा एकमेव पक्ष आहे जो सर्वसामान्य कार्यकर्त्याला नेता करतो, सर्वसामान्य कार्यकर्त्याच्या मागे पक्ष हा उभा राहतो. मी एकोणीसशे ब्याण्णव त्र्याण्णव साली वॉर्डाचा अध्यक्ष होतो. संघटनेत अनेक जबाबदाऱ्या मला संघटनेने दिल्या. मी लोकप्रतिनिधी म्हणून महापालिकेमध्ये सुद्धा काम केलं. या शहराचा प्रथम नागरिक म्हणून सुद्धा मला माझ्या पक्षाने काम करायची संधी दिली. पुणेकरांनी मला चार वेळाला महानगरपालिकेमध्ये काम करण्याची संधी दिली आणि आज एक लोकसभेचा उमेदवार हा सगळा प्रवास पाहता मला कार्यकर्त्यापासून लोकसभेचा उमेदवार हा सगळा प्रवास, कुठलीही राजकीय पार्श्वभूमी नसलेला कार्यकर्ता हा लोकसभेचा उमेदवार होतो, हे केवळ आणि केवळ भारतीय जनता पक्षातच होतं. आणि म्हणून व्यक्ती म्हणून जरी मी असलो तरी आमच्यातला प्रत्येक जण हा कार्यकर्ता हा मी प्रत्येक जण कार्यकर्ता उमेदवार म्हणून पाहतो याच्याकडे. आज प्रकर्षाने माननीय खासदार स्वर्गीय गिरीशभाऊ बापटांची सुद्धा आठवण आम्हाला सगळ्यांना नक्की होते की चाळीस पन्नास वर्ष या शहरातलं सामाजिक राजकीय जीवनामध्ये त्यांनी काम केलं.
लोकसभेची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर पुण्यातील शहर भाजप कार्यालयात जल्लोष साजरा करण्यात आला. आता murlidhar mohol यांना टक्कर देण्यासाठी महाविकास आघाडीचा कोण उमेदवार असेल याची उत्सुकताही अनेकांना आहे. पुण्याहून अश्विनी जाधव केदारी, Lokmat डॉट कॉम.